Jalna जिल्ह्यातील धक्कादायक घटना, किरकोळ कारणावरून तरुणास बेदम मारहाण, मारहाणीत तरुण गंभीर जखमी, मारेकऱ्यांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल. पारडगाव तालुका घनसावंगी येथील घटना.
पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा Jalana ह्या ठिकाणी मी गणेश मंडपे माझ्यावर दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गावातील राजकीय सपोर्ट असणारा व्यक्ती विष्णू नारायण डोळझाके व अन्य तीन लोकांनी यांच्यासोबत माझ्यावर काही व्हॉट्सअपचे कारण करून जुन्या वादाच्या विषयावर एक जीव घेणेपणा असा एकदम भयानक हल्ला माझ्यावर केलेला आहे. रक्तबंबाळ शरीर करून व माझ्या शरीराचे काही पार्ट तसेच हात व छाती व डोक्यामध्ये ही मारहाण केलेली आहे. भयानक अशी मारहाण त्यांनी इलेक्ट्रॉनिक रॉड केबल तसेच काठी हे वापरून मला संतोष देशमुख यांच्या हत्येप्रमाणे अशी हत्या करण्याचं कारण केलेलं आहे. या लोकांनी काही वर्गणीचा गैरप्रकार केलेला आहे. तो प्रकार श्री जोगेश्वरी कालभैरवनाथ वर्गणी या विषयावर मी चौकशी लावलेली आहे व तसेच ते मंदिर पर्यटनामध्ये लागावं या हेतूसाठी मी उपोषण केलं होतं. या उपोषणाचं एक कारण करून त्यांनी मला एक व्हॉट्सअपवर अश्लील भाषा शिवीगाळ करून नाव न घेता त्यांनी व्हॉट्सअपला टाकलं व त्याच विषयावर मी प्रत्युत्तर म्हणून दिलं. त्या व्यक्तीचं नाव न घेता त्या व्यक्तीनं जाणून बुजून शिवीगाळ केली. अशा प्रकारे माझ्यावर अवघ्या दोन दिवसात म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भैरवनाथ मंदिर या ठिकाणी दर्शनाला जात असताना हा माझ्यावर हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामागं राजकीय सपोर्ट आहे. या सपोर्टमुळे त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. यामध्ये त्यांनी या हल्ला करून माझ्यावर खोटी कारवाई केलेली आहे एक महिला समोर टाकून. व हल्ल्याचं कारण म्हणजे जुन्या वर्गणीच्या हिसाबाबद्दल या गावातील भैरवनाथ सेवा समितीचे उपाध्यक्ष असणारा विष्णू नारायण डोळझाके यांनी जाणून बुजून हा हल्ला घडून आणलेला आहे. याच्यामागे राजकीय सपोर्ट मोठा असल्यामुळे याने मला हा संपवण्याचा डाव रचवला होता व पोलीस प्रशासनाने या विषयावर अद्यापही योग्य प्रकारे गुन्हे दाखल केलेले नाही. त्या व्यक्तीवर मनुष्यवधाचा प्रयत्न करणे हा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे तीनशे सात प्रमाणे व तीनशे सात प्रमाणे कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे. नसता पोलीस प्रशासन यांना माझी विनंती, या विषयावर मी पुढील निर्णय घेणार आणि याच्यावर पोलीस प्रशासनाने दबावाखाली न येता या व्यक्तीवर तात्काळ कारवाई करावी, कारण माझा जीव घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. पारडगावमध्ये यांच्याकडून अनेक वेळा असा गैरप्रकार यांच्याकडून घडत आहे व पोलीस प्रशासनाने गणेश मंडपेला वेळेत न्याय द्यावा ही विनंती.